हाय एव्हरीवन, आज आपण चिकन मसाला आणि chicken Rassa कसा बनवायचा हे पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. यासाठी मी प्रथम मसाला बनवून घेत आहे. त्यासाठी एक टेबलस्पून तीळ, चार पाच लवंगा आणि मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि एक बदाम फूल असेही भाजून घेतलेले आहे. त्यानंतर पातेल्यामध्ये थोडेसे तेल टाकून अर्धा कांदा मी भाजून घेत आहे. आता हा भाजलेला मसाला आणि त्यासोबतच खोबरे, आले, लसूण, कोथिंबीर आणि टॅमॅटो हे सर्व मी मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. हा पहा ग्राइंडेड मसाला. मसाला आणि करी बनवण्यासाठी मी अर्धा किलो चिकन, अर्धी वाटी तेल, एक कांदा, आपल्या चवीनुसार तिखट, मीठ, हळद आणि मसाला घेतलेला आहे. आता मी पातेल्यामध्ये तेल घालून घेत आहे आणि त्यामध्ये एक कांदा परतून घेत आहे. आणि हा कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये आपण चिकन घालून घ्यायचं आहे. आणि चिकन चांगले परतून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ आणि हळद घालून घ्यायचं आहे आणि त्याला चांगले हलवून घेऊन त्याला वाफेवर थोडे शिजू द्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की ते चिकन वाफेवर मिठामध्ये चांगले शिजून येईल. आता हे पहा, मिठामध्ये चिकन शिजवल्यामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे आणि त्यामुळे ते थोडेफार शिजलेले देखील आहे. आता आपण यामध्ये थोडे पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याला मंद आचेवर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजायला मटणासारखा फार वेळ लागत. आता आपण हे पहा, हाताने कसे पटकन तोडता येते, म्हणजे हे चिकन चांगले शिजलेले आहे. आता आपण याचा रस्सा कसा बनवायचा ते पाहू. चिकनचे सर्व पीसेस काढून घेऊया. हे पहा, आता आपण या पीसेसच्या बाजूला ठेवूया. आणखी दुसऱ्या पातेल्यामध्ये थोडेसे तेल घालून कांदा घालून परतून घेऊया. कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये तिखट घालून आपण थोडासा ग्राइंड केलेला मसाला घालून घ्यायचा आहे आणि तो चांगला भाजून घ्यायचा आहे. भाजल्यामुळे त्या रश्श्याला चांगले कट येतो आणि रस्सा टेस्टला खूप छान लागतो. हे पहा, हा आता आपला मसाला भाजून झालेला आहे. आता मसाल्यामध्ये एक कप पाणी घालून घेऊया आणि त्याला चांगली उकळी येऊ द्या, म्हणजे तो कट चांगला शिजून येईल आणि आपल्या रश्श्याला चांगली टेस्ट येईल. आता हे आपला चिकनचा रस्सा, जो मगाशी आपण चिकनचे थोडे पीसेस काढून घेतले होते त्यामध्ये हा मसाला आपण घालून घ्यायचा आहे आणि हा मसाला चांगला त्याच्यामध्ये शिजू द्यायचा आहे. त्याला दहा ते पंधरा मिनिटं उकळी येऊ देऊया आणखी मग आपण हा रस्सा खायला घेऊ शकतो.
हा आपला रस्सा तयार आहे. आता आपण चिकनचा मसाला कसा बनवायचा ते पाहून घेऊया. त्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये तेल टाकून एक बारीक चिरलेला कांदा टाकून तो परतून घ्यायचा आहे. आणि कांदा चांगला परतून झाला की त्याच्यामध्ये आपण चार चमचे तिखट आणि दोन चमचे गरम मसाला घालून घ्यायचा आहे. तो चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण ग्राइंड केलेला मसाला जो आहे तो सगळा त्याच्यामध्ये घालून तो चांगला परतून घ्यायचा आहे. आणि त्याला थोडेसे वाफेवर शिजू द्यायचे आहे. म्हणजे तो मसाला चांगला भाजला गेला की चिकनच्या मसाल्याला फार छान टेस्ट येते. आता यामध्ये मीठ घालून घेऊया. आता आपला हा मसाला तयार झाला आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊन आपण त्याच्यामध्ये चिकनचे पीसेस घालून घेऊया. हे पहा, हे चिकन चांगले एकसारखे हलवून घेऊया, म्हणजे प्रत्येक चिकनच्या पीसला चांगला मसाला लागला जाईल. आणि त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून देऊन ते झाकून ठेवूया आणि त्याला वाफेवर थोडा मंद आचेवर शिजू देऊया. हे पहा, आपला चिकन मसाला तयार आहे. अरे वा, चिकन मसाला, रस्सा आणि चपाती सुंदर, मस्तच बेत आहे हा. माझी रेसिपी आवडली असेल तर पल्लवी देसी डिलाईटला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.